घरच्या घरी मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठापासून खमंग खुसखुशीत समोसे कसे तयार करायचे याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे समोसे बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलेलं आहे ते एकदा बघून घ्या. हे समोसे बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे बारीक रवा घातलेला आहे, अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं, 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा गरम करून तेल घातलेलं आहे. तेल गरम असल्यामुळे हे सगळं चमच्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. थोड्या वेळाने हाताने तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे बघा, हाताने दाबल्यानंतर अशा पद्धतीने जर स्ट्रक्चर होत असेल तर पिठामध्ये तेलाचं मोहन हे परफेक्ट आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालत अगदी घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ जर तुम्ही सैलसर मळलं तर त्याचे समोसे हे खुसखुशीत होत नाहीत. पण जास्त पीठ घट्ट देखील मळू नका, नाहीतर ती पारी नीट लाटली जात नाही आणि खाताना थोडी जाड लागते. थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला हा samosa तयार करायचा असेल तर हे पीठ मळताना थोडं कोमट पाणी घ्या. हे पीठ मळून ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी समोसे केले तरी ते छान होतात. हे पीठ मळून झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी झाकून ठेवायचं, त्यामुळे पीठ छान मुरतं. आता आपण समोस्यासाठी सारण तयार करून घेऊ. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं. पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे. हे सगळं तेलामध्ये मंद आचेवरती परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये उकडून बारीक केलेले बटाटे घातलेले आहेत. बटाटे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धी वाटी उकडलेले मटार घातलेले आहेत. 2 मध्यम आकाराच्या बटाट्यांसाठी अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत. मटार आणि बटाटा उकडून घेतल्यामुळे हे सारण लगेचच तयार होतं. समोश्याचं सारण करताना ते ओलसर ठेवायचं नाही, यासाठी सारण चांगलं परतून घ्यायचं. सारण ओलसर असेल तर samosa तळताना सारणाचा ओलसरपणा पारीमध्ये शोषला जातो आणि पारी नरम पडून samosa मऊ होतो. आता वरती झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ काढायची. समोस्यासाठी आता सारण तयार झालेलं आहे. जितकं शक्य आहे तितकं हे सारण आता कोरडं करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि सारण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. सारण थंड होईपर्यंत आता पीठ देखील छान मुरलेलं आहे. पीठ पुन्हा थोडं मळून घ्यायचं.
पिठाचे 2 समान भाग केलेले आहेत. आता ह्यातला एक पिठाचा गोळा घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी शक्य आहे तितकी ही पातळ पोळी लाटून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने अगदी पातळ अशी पोळी लाटून तयार झालेली आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरीने आता ह्या पोळीचे आपल्याला 8 समान भाग तयार करून घ्यायचे आहेत. Samosa तयार करण्याची ही खूपच सोपी पद्धत आहे. एका पोळीमध्ये एकाच वेळी 8 समोसे तयार होतात. पोळीच्या प्रत्येक भागाच्या कडेच्या बाजूला मगाशी तयार करून घेतलेलं बटाटा आणि मटारचं सारण ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने 8 भागांमध्ये चमचाभर सारण ठेवलेलं आहे. आता ह्या प्रत्येक भागाचा आपल्याला Samosa तयार करून घ्यायचा आहे. ह्या पोळीच्या प्रत्येक भागाच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कडा चिकटवून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने आता हा Samosa तयार झालेला आहे. कडांना पाणी लावून हे तिन्ही भाग जॉईंट करून घ्यायचे. कडा पूर्णपणे पॅक करून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये सोडल्यानंतर त्याच्यामधलं सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे पहिला Samosa आता तयार झालेला आहे. मी इथे अजून एक Samosa तुम्हाला दाखवलेला आहे. कडांना पाणी लावून त्याचे तिन्ही भाग एकत्र करून ते पॅक करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने हे समोसे तयार करून घ्यायचे आहेत. उरलेले सगळे समोसे आता मी असेच बनवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने एका पोळीपासून 8 समोसे तयार करून घेतलेले आहेत. एक वाटी गव्हाच्या पिठापासून 16 समोसे तयार होतात. आता आपण समोसे तेलामध्ये तळून घेऊ. Samosa तळताना तेल खूप गरम करायचं नाही, अगदी मंद आचेवरती हे समोसे तळून घ्यायचे आहेत. पिठामध्ये मोहन घातल्यामुळे हे समोसे अगदी मंद आचेवरती तळायचे आहेत. मोहन घातलेले कुठलेही पदार्थ जर तुम्ही मंद आचेवरती तळले तर ते पदार्थ छान खुसखुशीत होतात. पारीमध्ये सारण भरून समोसे जर तयार करून ठेवलेत किंवा ते 2 तास तसेच ठेवलेत तर पारी छान सुकते आणि असे समोसे तळल्यानंतर पारीवरती फोड येत नाहीत, ते छान खमंग होतात. 5 मिनिटांनंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून समोसे सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे समोश्याची पहिली बॅच आता तयार झालेली आहे. उरलेले सगळे समोसे मी आता असेच तळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता समोसे किती छान खुसखुशीत असे झालेले आहेत ते. घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून तयार केलेले हे खमंग खुसखुशीत समोसे यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.